वडाळी मार्गावर असलेल्या ऑक्सिजन_पार्क म्हणजेच नागरिकांना मिळणारी शुद्ध हवा. मात्र हल्ली आता याच ठिकाणी शुद्ध हवा मिळत नसून दुर्गंधी मिळत असल्याने येथील कॉलनीत राहणारे नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहे. ऑक्सिजन_पार्कच्या बाजूनेच मनपा स्वच्छता कंत्राटदाराने कचऱ्याचे डम्पिंग यार्ड बनवले, तर नागरिक आणि हॉटेल व्यावसायिक सुद्धा घरातील कचरा येथेच टाकत असल्याने येथील नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची भीती पसरली आहे. यामुळे येथील कचऱ्याचे डम्पिंग यार्ड बंद करण्यात यावे अशा मागणीला आता जोर धरीत आहे.
शहरातील बांबू गार्डनकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या ऑक्सिजन_पार्कमध्ये दररोज नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. तर सकाळी मॉर्निंग वॉकला सुद्धा मोठी गर्दी होत आहे. या पार्कमधून शुद्ध हवा मिळते असा नागरिकांचा समज आहे. मात्र आता ऑक्सिजन_पार्कच्या बाहेर पडलो तर आपण तोंडावर रुमाल लावणार अशी दुर्गंधी पसरली आहे आणि त्याचे कारण सुद्धा तेच भव्य निर्माण झाले कचऱ्याचे डम्पिंग यार्ड. ऑक्सिजन_पार्कपासून तर संजीवनी_कॉलनी आणि काँग्रेस नगरातील रहिवाशांना आता याच डम्पिंग कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे कमालीचे त्रस्त झाले आहे. गजानन शाळा काँग्रेस नगर जवळ असलेल्या नाल्यात कचरा अडविण्यासाठी लोखंडी जाळ्या लावल्याने याच जाळीत मेलेली कुत्रेसह अन्य जनावरे अडकल्याने परिसरात दुर्गंधी पसरली. अशाच दुर्गंधीमुळे येथील परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. याच समस्येचा अधिक नागरिकांनी आमच्या सिटी न्यूज कॅमेऱ्यात आपला संताप व्यक्त केला. मनपा प्रशासनाने येथील कचऱ्याचे डम्पिंग तत्काळ हटविण्यात यावे अशी मागणी आता केली जात आहे.
मी अपर्णा देशमुख, काँग्रेस नगर, संजीवनी_कॉलनी. आमच्या अगदी घरासमोर ऑक्सिजन_पार्क आहे. ऑक्सिजन_पार्क म्हणजे अगदी शुद्ध हवा, खेळती हवा आम्हाला सहज लाभावी असा त्याचा अर्थ होतो. पण इथे जर आपण बघितलं तर अगदी डम्पिंग एरिया करून टाकलेली आहे. मेलेली कुत्रे, मेलेली मांजरं, आम्हाला अगदी श्वास घेणंसुद्धा असह्य होतं आणि अनेक रोग याच्यामुळे आम्हाला उद्भवलेले आहेत आणि याकडे अजिबात कुणाचं लक्ष नाही. वारंवार आम्ही कंप्लेंट करूनसुद्धा इथे कोणी आलं नाही किंवा याची पोचपावती घेतली नाही आणि अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आम्ही इथे राहतो आहोत. त्यामुळे त्वरित शासनाने याकडे लक्ष देऊन ही डम्पिंग एरिया इथून हलवावी.
हां, मी सुभाष येवलेकर, काँग्रेस नगरमध्ये राहतो. 23 नंबरचं माझं घर आहे. या कॉलनीमध्ये सगळ्यात पुरातन कॉलनी असून या ठिकाणी माजी राष्ट्रपतींचं घर आहे, राज्यपाल घर आहे, माजी मंत्री महोदयांचं घर आहेत आणि याच्या परिसरामध्ये सगळ्यांनी डम्पिंग ग्राउंड करून ठेवलेलं आहे आणि याचा त्रास अतिशय मोठ्या प्रमाणावर सर्वसाधारण लोकांना होऊन राहिलेला आहे. धन्यवाद.
मी संजय देशमुख, मी संजीवनी कॉलनी घर नंबर 16 बीमध्ये राहतो आणि मागच्याच माझ्या घराच्या एकदम मागच्या साईडला नाला आहे आणि नाल्याच्या बाजूला ऑक्सिजन पार्कच्या मध्ये सर्व डम्पिंग ग्राउंड करून टाकलेलं आहे. तर मी अनेक वेळा तक्रारी केल्या, या तक्रारीची कोणीही दखल घेतली नाही, म्हणून नाईलाजास्तव यांना सांगावं लागलं. तर हा जो कचरा इथे डम्पिंग ग्राउंड आहे आणि या ऑक्सिजन पार्कचा आम्हाला जो होणारा फायदा होता त्या डम्पिंग ग्राउंडमुळं बिलकुलच फायदा होत नाही. तर कृपा करून ही डम्पिंग इथलं थांबवण्यात यावं किंवा उचलण्यात येऊन ते सर्व आणि नाला जो आहे त्या नाल्यामध्ये लोखंडाचे ते हे टाकलेले आहेत, तिथे सर्व त्या नाल्यामध्ये कचरा अडकून मेलेले कुत्रे, डुकरं वगैरे येऊन तिथे थांबतात आणि त्याचा बिलकुल मागच्या साईडला मी तिथे असल्यामुळे मला सर्वात जास्त त्रास होतो. धन्यवाद.
माझं नाव अवकाश इंगोले, मी संजीवनी कॉलनीमध्ये राहतो. हा जो कॉर्नर आहे आपला ऑक्सिजन_पार्क काँग्रेस नगर संजीवनी कॉलनीचा, इथे काही वर्षांपासून खूप सारा कचरा जमा होतो आहे, नाल्यामध्ये घाण आहे. याशिवाय इथे सगळ्या शहराभरातलं कन्स्ट्रक्शन मटेरियल आणून टाकण्यात येत आहे, तोडलेलं गार्बेज, आणि त्याच्यामध्ये जी आग लागते त्याच्यामुळे धूर पसरतो आणि या परिसरामध्ये सगळ्या लोकांना त्याच्यामुळे श्वसनाचे त्रास, घशामध्ये खरखर, डोकेदुखी अशा अनेक प्रकारच्या प्रॉब्लेम्सला सामोरे जावं लागत आहे. तर हे तब्येतीसाठी फारच वाईट झालेलं आहे आणि याची लवकरच दखल घेऊन हे साफ स्वच्छता करावी अशी इच्छा आहे.
ताई धन्यवाद.
इथल्या लोकांनी अनेकदा कंप्लेंट्स केल्यात पण काही झालेलं नाही असं सगळे लोक सांगतात. त्यामुळे आपण कृपया दखल घ्यावी आणि याचा परमनंट सोल्युशन काहीतरी काढण्यात यावं.
परमनंट.